नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या महाराष्ट्रभर काही सोशल मीडियावरती फोटो व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. सदरील व्हिडिओ जे आहे मित्रांनो, पंढरपूर या ठिकाणी जाणाऱ्या वारीच्या आहेत, त्या ठिकाणी जाणाऱ्या दिंडीच्या आहेत. त्या दिंडीमधील काही असे दृश्य आहेत ते मनाला मोहून टाकतात. त्या ठिकाणी जे आहेत त्या दृश्यांना पाहून कुठेतरी वाटतं की समाजांमध्ये परिवर्तन व्हायला लागलं आणि आपण सर्वजण एक होत चाललो की काय असं दिसून येत आहे. कारण सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहे. तो सदरील व्हिडिओ जो आहे पंढरपूर या ठिकाणी जाणाऱ्या दिंडीचा आहे. त्या दिंडीमध्ये जे आहे आपल्याला फक्त भगवे झेंडेच नाही तर त्याचसोबत त्या दिंडीमध्ये ज्या हातामध्ये गौतम बुद्धांचे ध्वज जो प्रतीक आहे, पंचरंगी जो ध्वज आहे मित्रांनो, तो देखील दिसत आहे. त्या ठिकाणी वारकरी बांधवांनी मस्तपैकी व्हाईट कलरचे कपडे घातलेले आहेत आणि त्यांच्या हातामध्ये भगवे झेंडे तर आहेच, परंतु त्यासोबत त्यांच्यासोबत जे आहे त्यांच्या हातामध्ये जे आहे बौद्ध समाजाचे धम्मध्वज देखील आहे आणि ते व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहे आणि जणांकडून ते शेअर केले जात आहे. त्यामध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो सध्या स्क्रीनवरती दिसतोय त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्या ठिकाणी जे आहे कशा प्रकारे दिंडीमध्ये असणारे वारकरी बांधव जे आहे गौतम बुद्धांच्या देखील मार्गावरती चालण्याचं काम करत आहे. त्याचसोबत गेल्या अनेक दिवसापासून असे देखील फोटो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहे. दिंडीमध्ये जे आहे काही लोकांनी थेट हातामध्ये भारतीय संविधानाची जी प्रत आहे ती घेतलेली आहे आणि त्यासोबत फोटो काढलेले आहे आणि त्याचसोबत पंढरपूरसाठी संविधान दिंडी म्हणून देखील एक उपक्रम राबविला जातो आणि ती देखील दिंडी पंढरपूरला जाते. तर यावरून एक गोष्ट दिसून येते की आता परिवर्तन होताना दिसत आहे. महाराष्ट्रामधील जनता समजायला लागलेली आहे की परिवर्तन ही काळाची गरज आहे आणि त्यामुळे सर्व समाजांमध्ये परिवर्तन होताना दिसत आहे आणि त्याचाच एक परिणाम म्हणून पंढरपूर या ठिकाणी जाणाऱ्या दिंडीमध्ये बौद्ध समाजाचा असणारा पंचरंगी ध्वज देखील त्या ठिकाणी दिसत आहे आणि त्या ठिकाणी एक दोन नव्हे तर असंख्य असे पंचरंगी ध्वज दिसत आहेत आणि त्यामुळे तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि जणांकडून शेअर केला जात आहे आणि त्या व्हिडिओबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया, संमिश्र अशा प्रतिक्रिया देखील लोकांकडे येताना आपल्याला दिसत आहे. पर्यंत आपण पाहिलं होतं की पंढरपूरच्या रॅलीमध्ये किंवा पंढरपूरची जी दिंडी आहे त्या दिंडीमध्ये फक्त आपल्याला भगव्या रंगाचे ध्वज दिसत होते आणि त्याचसोबत फक्त भगवा रंग दिसत होता. परंतु आज पहिल्यांदा ज्या इतिहासामध्ये पहिल्यांदा इतिहास घडताना दिसत आहे की त्या ठिकाणी काही लोकांच्या हातामध्ये जे आहे धम्मध्वज देखील आहेत आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. असे अनेक फोटो व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. याबाबत तुमचं मत काय खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याचसोबत दिंडीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं वाजलं होतं आणि त्यावरती वारकरी बांधवांनी जो ठेका धरला होता त्याचा देखील व्हिडिओ आज सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक भेटेल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.